नमस्कार, मी अवंती दामले. मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आणि वेलनेस कन्सल्टंट आहे आणि गेली 12 वर्ष Yash IVF या क्लिनिकबरोबर असोसिएट आहे. सरांच्याबरोबर आम्ही इतकं काम करतो, पण माझ्याही मनात खूप प्रश्न असतात. तर आज आपण ह्या प्रश्नांविषयी थोड्याशा गप्पा मारणार आहोत, जेणेकरून आपल्या मनातले जे डाऊट्स असतील ते क्लिअर व्हायला मदत होईल. तर मी स्वागत करते निओ वुमन क्लिनिक आणि यश IVFचे founder director Dr. Chaitanya Ganpule.
Hello. Actually Avanti, आपण रोज भेटत असतो, पण ऑफिशियल पोझिशन्समध्ये भेटतो आणि आज आपण थोड्याशा अनौपचारिक गप्पा मारायला भेटतोय. हे मलाही थोडंसं नवीन आहे सगळं.
हो.
है ना?
आपण जेव्हा ही ट्रीटमेंट घ्यायचा सगळा विचार केला, हे सगळे पॅरामीटर्स आपण कव्हर केले, तर कॉस्टचा विचार पण एक मनात येतो की ॲज अ कपल की खूप आपण ऐकत असतो, ह्या ह्या इकडे जा, ह्या सेंटरला अमुक पैशामध्ये होतं आहे, ह्या सेंटरला अमुक पैशामध्ये होतं आहे, तर ते कसं निवडायचं?
<laughs> ट्रिकी क्वेश्चन आहे. सरळ उत्तर द्यावं का थोडंसं आडमार्गाने द्यावं हा विचार करतोय मी. सी, मला तुला उलटा प्रश्न विचारायचा आहे की हे सगळं करतेस कशासाठी तू? आयव्हीएफ ही ट्रीटमेंट उदाहरणार्थ आपण कशासाठी करतोय?
बाळासाठी.
बाळासाठी, बरोबर आहे. सो जेव्हा खर्चाचा विचार येतो तेव्हा तो खर्चाचा विचार मी अशा पद्धतीने बघूयात त्याच्याकडे असं म्हणतो की बाळ होईपर्यंत खर्च किती आला. ओके. आत्ता काय होतं, आत्ता सगळेजण एक सायकल आयव्हीएफचं कितीला पडतंय असा विचार करतात, बरोबर आहे? सो एका सायकलला अमुक पैसे, पण तुला प्रेग्नन्सी राहायला किती सायकल लागतील हा विचार करत नाही आहात. दोन पैसे आज वाचू, it's you know it it becomes penny wise pound foolish kind of thing की एका सायकलची कॉस्ट तू वाचवतेस, पण त्याच्यामुळे तुला जर मल्टिपल सायकल्स उद्याला करायला लागले तर एकाच्या ऐवजी चार सायकल्स, सो गुणिले चार आणि पहिल्या खेपेला थोडेसे जास्त पैसे खर्च केले मी, पण एका सायकलमध्ये प्रेग्नन्सी राहिली आहे किंवा दोन सायकलमध्ये प्रेग्नन्सी राहिली आहे, तर so I always prefer to call it cost to pregnancy rather than calling it cost per cycle. So calculate that, and if you calculate that, surely I would say that it will make a difference. आणि असा विचार करून तुम्ही सेंटरकडे जावं. इनफॅक्ट मी असं म्हणेन की कॉस्टकडे तुम्ही बघण्यापेक्षा सुद्धा तुम्ही त्या सेंटरच्या सक्सेस रेट कडे बघायला पाहिजे. पण since we are talking about cost, let's restrict ourself to the cost. त्याच्यामुळे there are quite a few different centers are offering different cost or prices for the IVF. So I would suggest just look at the average number of cycles they have, they need to conceive आणि अकॉर्डिंगली तुम्ही ठरवा की तुम्हाला काय कॉस्ट हा, म्हणजे सूट होते म्हणण्यापेक्षा काय आहे की खर्च कसा करायचा हा शेवटी तुमच्यावरती अवलंबून आहे, बरोबर आहे?
सूट होत आहे.
सो थोडा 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 खूप जास्त खर्च करत राहायचं. सी, थोडा खर्च पहिल्यांदा जेव्हा करताना तुम्ही, तेव्हा तुम्हाला it doesn't hit you. हां, त्यामुळे तुम्हाला वाटतं की अरे, हे चांगलं आहे, राईट? सो ॲज अगेन्स्ट जास्त खर्च असेल सुरुवातीलाच सांगितला गेलेला, तुम्हाला वाटतं की अरे बापरे, एवढा खर्च कसा काय? But ultimately you end up paying more when you are paying less एका At the beginning.
At the beginning. Sir, आता तुम्ही म्हणताय की आयव्हीएफ सायकल, मग आयव्हीएफ सायकल ही कशी डिफाईन केली जाते किंवा तिचं काय माप आहे?
ओके, आपण सुरुवातीला बघितलं आयव्हीएफ म्हणजे काय, correct? So when we are handling the gametes outside the body, we call it as IVF, right? So मी काय करतो की मी स्त्रीबीज स्त्रियांच्या शरीरामधनं बाहेर काढून घेतो. So I retrieve those and then I take the sperms and I create embryo or गर्भ हा शरीराबाहेर लॅबमध्ये तयार केला जाणार आहे आणि मग तो गर्भ पुन्हा तिच्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये सोडला जाणार आहे. ओके, सो ही जेव्हा स्त्रीबीज मला रिट्रीव्ह करायची असतात, त्यावेळेला मी एक स्त्रीबीज रिट्रीव्ह करत नाही. नॅचरल प्रोसेसमध्ये काय होतं, नॅचरल प्रोसेसमध्ये दर महिन्याला स्त्रीच्या शरीरामध्ये एक स्त्रीबीज तयार होत असतं. जेव्हा मला आयव्हीएफ करायचं आहे, त्यावेळेला मला एका स्त्रीबीजावर अवलंबून राहता येत नाही. त्याच्यामुळे मला मल्टिपल फॉलिकल्स डेव्हलप करावे लागतात आणि ती मल्टिपल एग्ज रिट्रीव्ह करावी लागतात. सो मला जर मल्टिपल एग्ज रिट्रीव्ह करायला लागणार असतील, तर नॅचरली ज्या प्रमाणामध्ये हॉर्मोन्स सिक्रीट होत असतात शरीरामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात हॉर्मोन्स मला यायला पाहिजेत किंवा दिले पाहिजेत. सो त्या प्रोसेसला स्टिम्युलेशन प्रोसेस म्हणतो आम्ही. So what we do is पाळीच्या दुसऱ्या दिवसापासून आपण इंजेक्शन सुरू करतो. साधारणपणे 10 ते 11 दिवसाची प्रोसेस असते ती इंजेक्शनची. अर्थात ह्या 11 दिवसामध्ये आपण ती रिस्पॉन्ड कशी करते हे काही ब्लड टेस्ट करून आणि सोनोग्राफीच्या माध्यमातून पाहत असतो आणि जे काय आपल्याला चेंजेस किंवा बदल करायचे ते आपण करत असतो. अल्टिमेटली जेव्हा ती सगळी स्त्रीबीजं मॅच्युअर होतात, त्यावेळेला आपण ती काढून घेतो. ती काढून घ्यायच्या प्रोसेसला आम्ही ऊसाईट रिट्रिव्हल असं म्हणतो. त्यानंतर गर्भ तयार करायची प्रोसेस. आता गर्भ तयार करायची प्रोसेस ही वेगवेगळ्या दिवसांवर अवलंबून असते. काही ठिकाणी तिसऱ्या दिवसाचे गर्भ सोडले जातात, काही ठिकाणी पाचव्या दिवसाचे गर्भ सोडले जातात. हे पेशंटचं प्रोफाईल काय आहे, तुमच्या लॅबची काय म्हणा क्वालिटी आणि ग्रेड काय आहे याच्यावरती ठरतं.
क्वालिटी. आहे.
तुमच्याकडे एक्सपर्टीज काय अवेलेबल आहे, सॉरी, याच्यावरती ठरतं. So based on that I put that embryo back, right? मग मी तो त्याच महिन्यामध्ये परत सोडीन किंवा मी तो गर्भ गोठवून ठेवीन आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये सोडीन. So stimulation, Egg retrieval, preparation of the embryo and the embryo transfer or putting the embryo back into the uterus, हे सगळं मिळून एक cycle.
Okay.
That is called as cycle. आता कालावधी हा फ्रेश सायकल मी जर फ्रेश ट्रान्सफर करणार असेल तर एक महिन्याचाच कालावधी आहे. One period to the next period, एक पाळी ते पुढची पाळी, ह्याच्या दरम्यान हे सगळं होणार आहे. ओके, फ्रेश ट्रान्सफरमध्ये. When I am considering frozen embryo transfer, की ज्याच्यामध्ये मी गोठवून ठेवतो सगळे गर्भ आणि पुढच्या सायकलला ट्रान्सफर करणार आहे, त्याच्यामध्ये ते एका सायकलमध्ये, एका पिरियड मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये होत नाही. आयव्हीएफ सायकलचा विषय नाही चाललेला आता. मी जेव्हा सायकल म्हणतोय तेव्हा मेन्स्ट्रुअल सायकल म्हणतोय. सो एका मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये होत नाही ते. एका मेन्स्ट्रुअल सायकलला ओवम पिकअप होतो आणि गर्भ तयार होतात आणि पुढच्या मेन्स्ट्रुअल सायकलला तो गर्भ पुन्हा गर्भाशयाच्या पिशवीमध्ये सोडला जातो. सो त्याच्यामध्ये कदाचित 2 महिने असतील. एखादीला असं वाटतं की मी आत्ता पिकअप केला आहे, पण सर, पुढचे 2 महिने I am busy with my career, I cannot transfer the embryos because I don't want to get pregnant now. I want to wait for some time. Fair enough. You can wait. 6 महिन्यांनी करायचं आहे का? ठीक आहे, हरकत नाही, 6 महिन्यांनी करतो. ते गर्भ माझ्याकडे वर्षानुवर्ष राहतात. So if someone says की मला आत्ता नाही करायचं आहे, मग आत्ता का करून ठेवायचे, तेव्हा का नाही करायचे? तर आत्ता तुझं वय उदाहरणार्थ 30 आहे, 6 महिन्यांनी आयव्हीएफ सायकल करायचं म्हणलं तर तुझं वय 30.5 होणार आहे. वर्षभराने करायचं असेल तर ते 31 होणार.
31 होणार.
सो आत्ता जेवढे क्वालिटीचे चांगल्या मिळतील मला एग्ज, तेवढ्या क्वालिटीची एग्ज मला मिळणार नाही आहेत as your age is growing. And that comes to, आपण नंतर बोलू या विषयावरती कधी, that comes to a very important topic of egg freezing.
Freezing.
Okay, त्याच्यावरती आपण कधीतरी नंतर बोलूया. पण it's a very nice technology which has been come up lately आणि which will help a lot of young girls or women who want to concentrate on their career at present, but at the same time they want their a healthy baby whenever they want to conceive.
Correct.
असं. त्यामुळे हे this is called as IVF cycle.